Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र असेल, हे बोगस वापरलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल आपण?
ते छगन भुजबळला नाही दिसायचं. ते आमचे ओरिजिनल असताना सुद्धा त्याला रद्द करा म्हणायचं. ही छगन भुजबळची नियत आहे, म्हणून मराठा एक झाला आहे स्वतःच्या पोराच्या बाजूने. तुमच्या न्यायासाठी 100% असल्या पाहिजे, पण त्या तुमच्या न्यायासाठी नाही आहेत, त्या छगन भुजबळच्या हट्टापायी आहेत.
ओबीसीची सुद्धा आरक्षण यात्रा निघते, ह्या यात्रेकडे कसं पाहता तुम्ही? काय ती भाजप पुरस्कृत आहे असं म्हणता येईल का?
नाही, काय असतं की एक लोकशाहीत अधिकार आहे प्रत्येकाला काढण्याचा, ज्यांनी त्यांनी काढावं त्याबद्दल आमचं काय नाराजी असण्याचं काही कारण नाही. परंतु विनाकारण एखाद्या जातीच्या विरोधात रोष निर्माण करायचा किंवा त्यांना काहीतरी टार्गेट करायचं म्हणून कधी रॅल्या असल्या नाही पाहिजे. तुमच्या न्यायासाठी 100% असल्या पाहिजे, पण त्या तुमच्या न्यायासाठी नाही आहेत, त्या छगन भुजबळच्या हट्टापायी आहेत.
जरांगे पाटील, ओबीसी नेत्यांकडून वारंवार कुणबी नोंदीमध्ये फेरफार केला जातोय, खाडाखोड केले जाते असे आरोप केले होते. मात्र पूजा खेडकर प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र असेल, हे बोगस वापरलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल आपण?
ते छगन भुजबळला नाही दिसायचं. त्याला गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हायला लागले. सरकारी नोंदी सापडल्यात 1884पासूनच्या, 1902चे सुद्धा आता गॅजेटसुद्धा सापडायला आहेत, जनगणनासुद्धा सापडायला लागली. खूप काही असे पुरावे आहेत की ते मराठ्यांजवळ आता सापडायला लागलेत. आपल्या सारा अभिलेख म्हणून आहे, तिथंसुद्धा आपले आता पुरावे सापडायला लागलेत. हैदराबादलासुद्धा जवळपास 8000 पुरावे सापडले. हे आमचे ओरिजिनल असतानासुद्धा त्याला रद्द करा म्हणायचं. ही छगन भुजबळची नियत आहे, म्हणून मराठा एक झाला आहे स्वतःच्या पोराच्या बाजूने. आणि मराठ्यांनाही माझ्या आजच्या या पवित्र दिवसाच्या निमित्तानं विनंती आहे की मायबापा थोडासा विचार करायचं शिका. पक्षे पक्षे पुढं भाजप भाजप, शिवसेना राष्ट्रवादी राष्ट्रवादी करत जर बसलो तर आपल्या डोळ्या देखता आपले पोरं व्यसनी होऊन सुशिक्षित बेकार होतील. आपल्या नोकऱ्यापासून उच्च शिक्षणापासून आपले पोरं लांब जातील. आपली जात खूप हदगाईला येईल. इतक्या पक्षाच्या नेत्यावर प्रेम करू नका. पोरं मोठं होण्यासाठी आणि जात मोठं होण्यासाठी आपण एकदा तरी आता आपल्या जातीच्या लेकराच्या बाजूनं ठाम उभा राहणं गरजेचं आहे. न्याय मात्र 100% मिळतो.